नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. आज नवरात्रातला दुसरा दिवस, तर दुसऱ्या नवरात्रातल्या दुसऱ्या माळाच्या <clears throat> सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मला ताई दादाची कमेंट आली, योगेश भाऊ तुम्ही फराळाचं काय आयटम करता ती आम्हाला रेसिपी टाका. पण ताई मी काल दिवसभर माझं ते काम करण्यात गेलं, त्याच्यामुळे मी काय काल फराळच केलं नाही. रात्री नुसता चहा पिलो आणि आत्ता पण फराळीचं आणायचं अजून काही केलेलं नाही. की आता आईला एक भाकरी केली आणि इथं बटाट्याची भाजी टाकली आईला. मला अजून फराळाचं आणायचं आहे, मी फराळीचं आणल्यावर परत करणार आहे, त्याच्यामुळं अजून काय आणलेलं नाही. आणि शेंगदाण्याचं कूट बी नाही, आता शेंगदाणे बी संपलेलं आहे, आणायचे ते. तर एवढं कुठं आहे गलासात काढतोया. तर अजून मी काय आणलेलं नाही फराळीचं. आणि काही दुसरं शाबू ही लय आटास काय करा येत नाही. आणि फराळ कारण आईला आता रानात नेऊन सोडावं लागलं त्यांच्या, कारण इथनं जायला आईला येत नाही, तिकडं आईला मंदिरातच बसवलंय. मंदिरात बसवले आईला तिकडं. त्याच्यामुळे अजून काही फराळाची रेसिपी केली नाही. हो काय ते दिलं ते बहिणीनं भरण्या, ते इथंच आहे ते अजून. ठेवलं तर भरण्या भरून, हे भरण्या तिथे सगळ्यात पावत होत्या पावसात. हे ठेवलं तर ह्याच्यात भरून सगळ्या भरण्या. ह्या शेंगदाणा संपले, ते शेंगा आहे ते एवढे शेंगा फोडणार आहे. इथं बटाट्याची भाजी केली, एक भाकरी केली आईला.
आई मंदिरातच झोपायला तिकडं, आम्ही मंदिरातच झोपतोय, पण आरतीला ही माणसं येतात त्याच्यामुळं राडा होते, हे होत नाही. मग त्याच्यामुळं भाकरी करून तिकडे न्यायला लागते. इथनं काय आईला येता येत नाही. बघा तुम्ही कसं यायचं इथनं. आम्हीच वाट काढली थोडी. हो काही इथनं थोडी वाट करून आम्ही जातोय. आणि इथलं बी पडाय कोपरा झालाय अजून. हो काही तर ड्रम आहे भ्या वाटतंय, ते पण पडायला झालंय. अगं वाट केली थोडी नाही वाटत, पण आईला येता येत नाही. माझी मीच एकटं येतोय. <clears throat> आणि हे कोण ह्यांचा बी सगळा पसारा भिजला इकडं खाली. ही कपडे सगळे भिजले ती, ही इकडची घरं गळले ती. हो का ही पण. हे आबाचा आणि भाभीचा पसारा भिजलाय सगळा, त्याच्यामुळे इकडं काही येता येत नाही आम्हाला. आता एवढी भाजी करून तिकडे नेऊन द्यायची आईला. आईला इथं बटाट्याची भाजी, भाकरी आणि ह्यात लोणचं <clears throat> घेऊन चाललोय. लय पावसानं राडा, पाऊस गळलं नाही घर, पण ह्याच्यात पाणी लय आलं आणि त्याच्यामुळं लय पसारा वाला झालता सगळा. काल येऊन पुसून घासून काढला, अजून डबल दसरा काढला असं झालं. मग आता आईला मी ठरवले रानात आमच्या ह्यांच्या नेऊन ठेवावं की ते अजून कोजागिरीपर्यंत पाऊस एक 15-20 दिवस किंवा महिन्याचं, कारण संडास बाथरूमची सोय बी आहे तिथं, पण जाता येत नाही, लय चिखल आहे पलीकडे बांधकाम चालू असल्यामुळं. मग त्याच्यामुळं म्हणलं, पण आईला जमलं तर नकोच म्हणते आई. माझं चुकलं, मी दिवाळीपर्यंत आणायचं नाही पाहिजे होतं. म्हणलं घरकुला आले तिथे बी कर्म नाही म्हणती, म्हणून तिच्या नावावरचा एक हप्ता आला होता पहिला, ती बी काढायचा होता. म्हणून हे केलं तर काही तर आणलेलं ती लय राडा झाला. लय ती दिवशी आठवलं, लय आभाळ बेकार होतं. कोणाही सुद्धा भूता भिताड फुगलं या, अवघड होते लय. हे सुद्धा भिताड फुगलं इकडचं सुद्धा. आता पसारा ठेवावं तर कुठं दुसऱ्याची बी घरं नाही ती, सगळी आहे ती घरं पण सगळी पडकी झडकीच आहे ती. तर ताई मी अजून काही फराळच केलं नाही, अजून काही नाही, काल निरंकारच केलाय आणि अजून काही खायलं नाही. आणि अजून फराळीचं आणायचं मला दुकानाला जाऊन, कारण इथं काही नाही संपलेलं आहे सगळं फराळीचं, हे काही नाही, पापड्या बिपड्या काही नव्हत्या. ह्या वर्षी आमचं भाऊ एक्सपायर झाल्यामुळं काही करायचं बी नव्हतं, तर आणायचे अजून. तर आणल्यावर फराळीचं केल्यावर एखादा आयटम तुम्हाला दाखवीन नक्की, कारण रोज काय मला करणं होत नाही. काय शाबू म्हणा किंवा बाहेर इकडं तिकडं बी बोलवते ते फराळ करायला, त्यावेळेस जाईन दाखवीन तुम्हाला पण.
आता इथं कसं करायचं म्हणल्यावर, आपदायचं म्हणल्यावर लय होते हो, सामान आणायचं, ठेवायचं, करायचं. लाईट इथं ओलं झाल्या वायरी सगळ्या, मिक्सर बी लावा येत नाही, त्याच्यामुळे भीती वाटते काय करायचं म्हणलं तर. आणि नवरात्राचा उपवास असतो 9 दिवस. कोणाकोणाला उपवास असतो ते पण सांगा. आणि आमच्याकडची एक दिवशी तुम्हाला नवरात्रातली देवी बसवलेली दाखवण. आणि साड्या नेसवलेल्या आहेत, आमच्या इथं मंदिर आहे गल्लीत आमच्या घरापाशी, त्याच्यामुळं मंदिरात सगळी पूजा मीच करतो. आणि साड्या नेसवलेल्या हे तुम्हाला नक्कीच दाखवण. काल म्हणलं होतं ते एक जणाची कमेंट आली, ते योगेश भाऊ मंदिर घट कसा बसवता ते मंदिरातला तुम्ही दाखवा. बघू, मी दाखवायचा प्रयत्न करीन तुम्हाला. तर व्हिडिओ माझ्याकडे हाय का डिलीट झाले बघावं लागेल, कारण दिवसभर तीच राडा काम होतं. तर नक्की दाखवून तुम्हाला कसा घट बसवला आहे, साड्या कशा नेसवल्या देवीला. मला लय हौस आहे सगळं पळायची इकडं तिकडं. ते दिवशी मी रात्रभर जागून नेसवल्या साड्या, कारण पूजा करायला मला नाही कंटाळा येत. परत आम्ही एक नवीन मंडळ तयार केले, तिकडं जाऊन देवी आणली करकंबला जाऊन काल. ते पण व्हिडिओ तुम्हाला टाकला होता, बघितलाय तुम्ही. तिथं वस्तीवर मंडळ तयार केलेले, वस्तीवर बसवलेले. आणि आम्ही मग वर्गणी केली थोडीफार, देवी आणली. तिथं काही लाईट म्हणजे आर्थिक नसल्यामुळं लाईट नाही, म्हणजे ही नाही, स्पीकर नाही, लाईट आहे. तर सकाळ संध्याकाळ आम्ही दोन चार ठिकाणच्या आरत्या करायला जातो. तर हाय नवीन केले, मग गणपती बसवला त्याच पोराने मंडळ तयार केले. त्याच्यामुळं ती मग परत म्हणली इथं मंदिरातच देवी आणून ठेवायची, ठेवायची कुठं? पण बारक्या पोरांचा गणपती इथं असतो, ती एक विसर्जन करण केलं नाही त्यांनी ग्रहणामुळं. ती पण गणपती मंदिरातच आहे तिथे, छोटासा बारका नळाने. असं ते सगळ्यांसाठी आहे म्हणल्यावर सगळ्यांनीच ठेवलं तरी चालते. तर मग कोणाकोणाला उपास असतो, कोणाकोणाला नाही, काय फराळीचं केलं काय नाही. चला मग आई आहे तिकडं. आईला घेऊन चाललोय, इथनं जावं लागतंय अर्धा तास. आईला काही इकडे येता येत नाही पडल्यामुळं. नाही, इकडे बसली या. इकडं आहे बांधकाम चालू. इथं बांधकाम आहे, तिथं मंदिर आहे. त्या मंदिरात आई बसलेली असते तिथं. टाके गळतेत का लिकेज झालेत का बघायचे ते. जरा कमी होतंय पाणी टाक्यातलं. मी काय आता फराळ करणार नाही, गाडी आणणार जायची, गाडी तिकडंच आहे, 2-3 दिवस झालं. लाडू खाणार आहे, ते राजगिऱ्याचा लाडू आणलाय दुकानातनं.
तर दिला आहे आता मी चाललोय मंदिरात, बसवले आईला. मी चाललो गाडी आणायला आता. आता फराळीचं काही नाही करता तो घेऊन येईल येताना कुर्डवाडीतनं आणि मग कर. चला मित्रांनो, मग बघितले आमच्या अब्दा आईला दिली भाकरी करून, बटाट्याची भाजी. माझा आहे उपास. कशा अब्दा बघितली घर पडल्यामुळं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.